नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा काकडे आणि तुम्ही पाहत आहात Palvi Agrico. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेणार आहोत. भारत इतकं खाद्यतेल आयात का करतो, सरकारची धोरणं काय आहेत आणि याचा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर काय परिणाम होतो. संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट देखील नक्की करा. सुरुवातीला पाहूयात भारतातील खाद्यतेल आयात आकडेवारी व वास्तव. भारत हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा खाद्यतेल ग्राहक देश आहे. आपल्याकडे दरवर्षी सुमारे 240 लाख टन खाद्यतेलाची गरज असते, पण त्यातलं 60% पेक्षा जास्त तेल आपण आयात करतो. 2023 ते 24 मध्ये भारताने सुमारे 163 लाख टन खाद्यतेल आयात केलं. यामध्ये पाम ऑइल 95 लाख टन मलेशिया आणि इंडोनेशियातून, सोयाबीन तेल 35 लाख टन अर्जेंटिना, ब्राझील आणि USA मधून, सनफ्लॉवर तेल 30 लाख टन युक्रेन, रशियामधून केलं आहे. आयातीसाठी खर्च किती केला तेही सांगते. भारताने खाद्यतेल आयातीवर 2023 मध्ये 1.4 लाख कोटी रुपये खर्च केले. का करतो भारत आयात इतकं खाद्यतेल असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर सांगते. आपल्याकडील उत्पादन फक्त 100 लाख टन इतकं होतं. लोकसंख्येचं प्रमाण वाढतंय, तेलाची मागणी वाढते, प्रक्रिया उद्योग, साठवणूक आणि मार्केट लिंक यामध्ये कमीपणा आहे. आता नेमकं सरकारचं धोरण काय आहे तेही पाहूया. NMEOP OP योजना अर्थात 2021 National Mission on Edible Oils Oil Palm योजना सुरू करून सरकारने 11,000 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. यामध्ये ऑइल पाम लागवड वाढवणे 10 लाख हेक्टर पर्यंत, शेतकऱ्यांना सबसिडी, बियाणं आणि प्रक्रिया युनिटसाठी मदत करणे आहे. आयात शुल्क धोरण काय आहे तर तेही पाहूया. कधी सरकार आयात शुल्क वाढवतं तर कधी कमी करतं. उदाहरणार्थ 2021 मध्ये खाद्यतेल दर वाढल्यावर सरकारने इम्पोर्ट ड्युटी कमी केली, पण आपण हे धोरण दरवर्षी बदलत असल्यामुळे शेतकरी आणि व्यापारी दोघेही संभ्रमात राहतात. आता या सर्व गोष्टींचा महाराष्ट्रातील सोयाबीन शेतकऱ्यांवर परिणाम होतो कसा तेही पाहूयात. महाराष्ट्र हा भारतातला प्रमुख सोयाबीन उत्पादक राज्य आहे. 2023 मध्ये महाराष्ट्रात 41 लाख हेक्टर क्षेत्रावर सोयाबीनचं उत्पादन झालं आणि यातून सुमारे 49 लाख टन सोयाबीन आलं. पण जेव्हा आयात केलेलं तेल स्वस्त मिळतं तेव्हा स्थानिक सोयाबीनला योग्य दर मिळत नाही. 2023 मध्ये शेतकऱ्यांना बाजारात सरासरी दर 3800 ते 4200 प्रति क्विंटल मिळाला, ज्यावेळी MSP 4600 प्रति क्विंटल इतकी होती. शेतकऱ्यांना फक्त उत्पादन खर्चही भरून येत नव्हता, इतका कमी दर शेतकऱ्यांच्या सोयाबीनला मिळाला. आता जागतिक ट्रेंडचा प्रभाव सांगते. जागतिक घडामोडींचा थेट परिणाम भारताच्या खाद्यतेल किमतींवर होत असतो. उदाहरण द्यायचं झालं तर युक्रेन रशिया युद्ध, सनफ्लॉवर तेलाचा पुरवठा बंद झाला, तेलाच्या किमती 40 ते 50% वाढल्या. अर्जेंटिनामध्ये दुष्काळ, सोयाबीन उत्पादन घटलं आणि त्यामुळे आपल्याकडील सोयाबीन तेल महाग झालं. इंडोनेशियाकडून पाम तेल निर्यात बंद, मग भारताच्या बाजारात लगेच दर वाढले. म्हणूनच भारताला आत्मनिर्भर व्हावं लागलं. आता शेतकऱ्यांना नेमकं काय हवंय तर तेही पाहूया. शाश्वत दर हमी हवी आहे, प्रक्रिया उद्योगांची उभारणी हवी आहे, थेट खरेदीवर व्यवस्था हवी आहे, निर्यात धोरण वाढवलं गेलं पाहिजे, ऑइल सीड उत्पादनाला प्रोत्साहन मिळालं पाहिजे. राज्य सरकार देखील ई नाम, कृषी प्रक्रिया धोरण यासारख्या योजना आणल्या आहेत, पण त्याचा प्रभाव अजून मर्यादित आहे. तर मित्रांनो, भारतात तेलबिया शेती वाढली तर आपण आयातीवरची अवलंबता कमी करू शकतो. शेतकऱ्यांना न्याय दर सोयाबीनला मिळतील आणि देशाची आर्थिक बचत होईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला का? तर लाईक करा, तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Palvi Agricoला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. शेतीच्या भविष्यासाठी आपल्या सगळ्यांचा सहभाग आवश्यक आहे. धन्यवाद.